साहेबराव भर हं?
हा भर मग भरतो की शिरपा.
भर भर हं.
शेवटचं पिल्लू, अगे माझं पिल्लू.
हं, भर. असू दे असू दे भर.
भरतो की मग.
हं. हं. साहेब
लय पेलाय तू बेवड्या आधीच.
साहेबराव, अरे तुला लॉटरी लागली म्हणायची. हा
लॉटरी
मग अरे लग्नाच्या आधी जावं डोक्यावर घेऊन बसलाय. <laughs>
शिरपा, अरे माझी पोरगी माझ्यासाठी लकी आहे.
हम्म हम्म
पे आणि तुला सांगतो, त्याच्यामुळंच ती सुरजा आहे ना, माझं म्हणील ती लाड पुरवतोय.
हम्म हम्म. अरे पण तू त्याला पोरगी देशील का? हम्म?
देशील का?
मग
काय नाही देणार.
हम्म.
देणार तर अवश्य देणार.
अरे पण तुझी पोरगी त्याच्याबरोबर लग्न करेल काय?
<laughs> काय झालं नाही करायला शिरपा, माझी पोरगी माझ्या शब्दाच्या बाहेर नाही, समजलं?
हम्म हम्म हम्म. शब्दाच्या बाहेर नाही.
हा,
हम्म. हे ऐक
दारू पानसट का लागायला लागली.
साहेबराव, तुझ्या पोरीचं आणि त्या रायाचं काहीतरी झंगाट आहे, झंगाट. हम्म.
शिरप्या, तोंड सांभाळून बोल कुत्र्या.
हम्म.
माझ्या पुरीबद्दल बोलतोय तू, जगात काय म्हणतो?
अरे ह्या बाटलीची शपथ या डोळ्याने बघितलंय मी, दोघं एकमेकांच्या प्रेमात बुडून होते. आणि खोटा असन तर आयुष्यभर या दारूच्या बाटल्या शिवणार नाही.
असं ए शिरप्या, हे जर खोटं निघलं ना, तुझ्या नरडीचा गोट घेईन मी, नरडीचा गोट.
हम्म. तो मित्र माझा, मला खोटं बोलून काय फायदा आहे? हा, पण एक सांगतो, तुझी पोरगी जर उद्या पळून गेली तर मला काय सांगायचं नाही बघ.
अरे काय दातीच का फगाडा माणूस आहे रे तू. अशा शुभ शुभ प्रसंगी अशुभ वाईट गोष्ट मला सांगितली. तुझ्या आईला जेवढी चढली होती तेवढी माझी उतरली.
चल जातो मी आता घरी.
हो. ए अरे प्यायची. ए साहेबराव, अरे प्यायची.
तू पी, तूच पी, नाहीतर बघ.
अरे ए अरे कुठं चाललाय साहेबराव?
आलो मी घरी, जातो घरी. अरे
ए अरे गेला काय साहेबराव? चला, बरं दिवस झालं काय चटपटीत नव्हतं, आता कसं मनाला समाधान झालं. लय जावाय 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 करत होता. हम्म अरे जर पोरगी टिकल तरच जावाय टिकल की. अं, आता हम्म प्या.
ए सोडा मला, सोडा. ए राया कुत्र्या, बाहेर निघ, बाहेर निघ म्हणतोय ना तुला, बाहेर निघ.
हो, काय चालवली? हा, काय तमाशा लावलाय?
तमाशा? अरे कुत्र्या, तमाशा तर तू लावलाय. हा, माझ्या मुलीच्या आयुष्यात तुला अजिबात खरा नाही, तरी पण माझ्या घराच्या कडेने कशाला रे घिरट्या घालत असतो, लाल घोट्या.
मामा, ते या आपला घरचा विषय, आपण घरात जाऊन बसून बोलू. उगा बाहेरच्या लोकांसमोर तमाशा नको.
ए कोण बाहेरच? अरे हे तर माझा जावई जावई. माझ्या पोरीचं लग्न ना सूरजरावशीच होणार, समजलं का?
हो आधी मानव, तुम्ही कधी विचारलं का तुमच्या मुलीला की तिला काय पाहिजे?
ए चोंबड्या, तू मध्ये बोलास ना, सांगून ठेवतोय. आता असा वाजडीन का नाही तुला?
ए राया, नीट ऐकायचं नीट. प्रीती माझी आहे आणि आमचं लग्न ठरलंय आणि आपल्याला जी गोष्ट आवडते ना ती आपण मिळवतो.
ए, तुझ्या आवडीनिवडीचं काय मला लोणचं नाही घालायचं. मामाच्या खांद्यावर बंदूक ठेवून नेम धरतो काय रे? हिंमत असेल ना समोरासमोर भिड.
ओ जावई, आज ह्याचा इशेच संपवून टाका. जावा
अ, तुम्ही अगोदर नीट थांबा, नाहीतर तुमचाच विषय संपल.
जावई, तुम्हाला सांगतो, ह्या ह्या नीच माणसाच्या बापाने आधी माझी बहीण माझ्यापासून हिरावून नेली आणि आता ह्यो कुत्रा माझ्या पोरीच्या आयुष्यात विष घालवतोय. अरे कुठं फेडशील एवढं पाप? ए सोडणार नाही मी तुला, असा चापटेन का नाही?
जाऊ दे आज.
मामा, अहो सगळे सारखेच नसतात हो. अहो, प्रीतीला मी सुखात ठेवील ना. हो, एकदा तरी विश्वास ठेवा ना माझ्यावर.
हे, अरे विश्वास मेला पाणीपतच्या युद्धात आहे का नाही?
ए मग तू का नाही मिळाला?
ए अरे गेंड्या भोपळ्या, पहिला तू मर, तू हलू नको. हलू नको, थांब.
तू जर हेगडं काढला कर्कवृत्ताला धोका आहे आणि हेगडं काढला तर मकर वृत्ताला धोका आहे. सरळ थांबतो सरळ, नाहीतर आकाश खंड पाण्यात बुडून जाईल. तुझ्या मायला.
दमानी दमानी दमानी.
अय राया ऐक, तुझ्या मामाची माझ्या माया, तू पड आता त्यांच्या पाया. आय <laughs> ए कवी कवी ए कवी ए ऐक ऐक, तुझ्या मामाची माझ्या माया, तू पड आता त्यांच्या पाया, कारण आपण दाखवत नाही दया. कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे?
ए ए, चुकलेल्या मैफिलीतला कवी. हा विषय मामाचा आणि माझा आहे, आमचा आम्ही बघून घेऊ. सरळ घर गाठायचं, चल निघ.
नाही जात.
तुला तुझ्या पायावर घरी नाही जायचं वाटतं.
ए परत सांगतो, प्रीती माझी आहे आणि तिला मिळवण्यासाठी मी काय पण करेन. थोबाड फोडीन.
चल.
चला.
हा कुत्र्या, आणि परत जर माझ्या घराच्याकडे दिसला ना, वाहनानेच तुझं तोंड सडकवेन. जा फिरते जावर बोंबलाचं कालवण कर.
अहो बाबा उठा की, सकाळ झाली.
सकाळ झाली.
मग उठा आता लवकर, चला.
याला काय पीर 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 आईसारखीच लावली कोण तिने. ए वरा, अरे जाळ घाल की त्याला, नुसता दूर केलाय. आईचं काय हो का.
पर राजा तू आंघोळ करून घे र, मी जाते शेतात. बाबा आज तुम्ही बी शेतात या.
ए तू थांब,
अहो बाबा त्या दोन बायका कामाला आणल्या, ती काम करून घेतो की. लय वेळ झालाय मला, मी निघते.
तुला थांब म्हणून सांगितलं का नाही एकदा? आजपासून घरातच थांबायचं, रानातलं सगळं मी बघून घेतो.
ताईडे, बाबा आता सुधारलं वाटतंय, आता तुझं टेन्शन गेलं.
अरे मग चांगलंच झालं की. बरं बाबा चला आपण आज दोघं बी जाऊया शेतात.
तुला थांब म्हणलं ना एकदा, अजिबात शेतात जायचं नाही काय नाही. इथून पुढं घराच्या बाहेर जायचं नाही, समजलं का? आता तुझं लग्न करणार आहे मी, तेव्हा जरा घरातल्या कामाकडे लक्ष दे.
हे बघा तुम्ही किती जरी म्हणलासा ना तर सूरजशी लग्न कर, तरी मी करणार नाही, कारण माझं माझ्या रायावरच प्रेम आहे.
रायावरच प्रेम आहे? काय बघितलं की त्या रायात तू असा राया राया करते सारखं? अगं साधं ते ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर आहे, कसं तुला ठेवील त्यो? सूरज लाखात एक आहे, त्याच्या हातात पैसा खेळतोय, राणीवणी ठेवील तुला ती.
हाय, मला नाही व्हायची कुणाची राणी, मला माझ्या रायाची बायको म्हणूनच आयुष्यभर जगायला आवडेल.
बास झाला आता राया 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 काय लावले राया राया सारखं? इथून पुढे जर घरात रायाचं नाव निघलं ना तर बघ तुला नाही काय करायचं मी, पण मी जीव देईल.
अहो बाबा, तो मुलगा किती घुबड तोंडाचा दिसतो. राया तरी बघा किती हिरो दिसतो, हिरो.
ए काय बन्या, तुझं ही नॉलेज आहे ना ती शाळेत तुझा आकलीचा दिवा लावायचा, हे तर नको बोलू.
पण बाबा ऐकून तरी घ्या माझं.
काय ऐकून बिकून काय घ्यायचं नाही. जर घराच्या बाहेर तो पाऊल ठेवलं ना तर माझं मेलेलं तोंड बघशील तू. निघा घरात आतमध्ये, निघा घरात, रानात माझा मी जातो.
बाबा असं का?
निघा म्हणतोय ना, निघा निघा निघा. आले रानात जाणार आणि काम करणार आहे. ही राया राया रायाने लय ताप दिला. अय शिरपा, संध्याकाळी भेट.
कसं समजावू रे बाबासनी, माझं लय प्रेम आहे रायावर.
ताईडे, तू नको रडू, राया नक्की काहीतरी करन.
कधी करणार तो, तवर सगळं संपून जाईल.
नाही.
अय!
ए,
अरे काय बघतोय? अरे नाही नसती येत ती.
मी कुठं कोणाची वाट बघतोय? मी आपलं गाडी पुसतोय की.
दिसतंय की कशी पुसतोय गाडी. अरे तो बघता बघतो का आली?
कुठे?
अरे मी म्हणजे म्हणत होतो तो त्या झाडावर चिमणी आली, चिमणी.
शंभ्या, चिमणी आली. तसं बी मी कोणाची वाट नव्हतं बघत. मला उशीर होतोय हॉस्पिटलला जायला. कोणाला यायचं असेल तर येईन, नाही तर बसल.
अरे असं म्हणून तू अर्धा तास लेट झालाय. एवढंच काळजी वाटते तर कर ना फोन तिला.
तिला कळत नाही का फोन करायचा? हा नाही तेव्हा दिवसात दहा दहा फोन करून माझं डोकं खात असती. आणि आता का काळजी वाटते तिला का एक बी फोन नाही तिचा.
तू फोन केला तर काय तुझा बॅलन्स संपणार आहे का? का तू कमी वापराचा होणार आहे?
ए बाबा, आधी तिची वाट बघून माझं डोकं खराब झालंय, तू का खातोय उगं? करतो फोन.
The number you're calling is currently switched off. Please try later.
घ्या आता साधा फोन बी उचला ना माझा. मला नाही बोलायचं, तशी काय मलाच गरज आहे.
नक्कीच त्या गेंड्याने घोळ घातला असन, बघावं लागन, कारण प्रेम करणाऱ्या लोकांना ही शंभू कधीच वेगळं होऊन देणार नाही. अयो राया, धर मला, धर धर धर.
काय झालं? काय झालंय?
अरे माझ्या पोटात लय कळ मारतोय. तुला हॉस्पिटलला जायचंय ना, तुझा दरी मला लय घाई झाली.
हा अरे ऐक की, ए शंभ्या, शंभ्या, यायला ह्याची एक तरा आणि तिची इकडीच तरा.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहते ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहते ग, आणि दिला तर झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहते ग, येऊ दिला तर झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहते ग. अय्याला बाप साहेब पोरग राजा आणि माझ्या मित्राचा वाजवलाय बाजा, डोसक्याला शॉट आहे. काय राजा, काय चाललंय?
फॉक चाललाय, पाहिजे का?
यायला पोरग लईच आगाव आहे. अरे म्हणजे तू कसा आहेस? तुझ्या घरी बरं आहे ना? तू बरं आहे ना?
का तू काही नेता आहे का जे आम्हाला महागाईचा भट्टा देणार आहे?
कार्ट लईच आगाव आहे. हे बघ राजा बाबा, तिकडं माझा मित्र तिच्या आठवणीत डोकं तापवून घेतोय, काय ते सांग.
मुद्द्याचं बोल की मग. पण मी जर तुला सांगितलं तर मला काय मिळणार?
बाबाजी का ठुल्लू.
काय?
थांब थांब थांब. हा चॉकलेट खा आणि आता बोल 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 लवकर बोल.
हा अरे बाबांनी का नाही तिचं घरात येणं जाणं बंद केलं या. त्या घुबड तोंडाच्या सूरजभर तिचं लग्न लावून देणार आहे, म्हणून तिचं आता घरात नाही येणं पण आणि जाणं पण दोन्ही पण बंद केलंय. मला पण कळा नाही काय करू.
हे ज्या आईला ही म्हातार काय येड झाली काय रे?
ए माझ्या बाबाबद्दल काय बोलायचं नाही बरं का, आधीच सांगून ठेवतोय.
अरे नाही बोलत बाबा, पण आता काय राया काय करेल आता?
काय करेल म्हणजे, दीदी तर आ- बाहेर जाऊ शकत नाही ना, पण राया तर आतमध्ये येऊ शकतो ना. आपण दोघं एक काम करू, आपण दोघं त्यांना मदत करू. आणि तसंही तो राया बरा, पण तो सूरज काळा कुर्ता घुबड तोंडाचा अजिबात नको बाबा, नको नको.
आईला काय आयडिया दिली का तुला, तूच माझा खरा मित्र.
मग
ते म्हणजे बरं राहू दे राहू दे, बघूच आता हे लग्न कसं होतंय आणि ह्यांना भेटायला कोण अडवतंय. चल दे टाय, चल येऊ कर, मला जायचं, Bye bye.
चला, हा बाय बाय.
शायला हारली याच्यात पण मगापासून नुसतं गेम हारले. एक तर सूरज भाऊने इथं बसवलंय मला, काय माझ्या कटाळा आला इथं बसून, पण नीट घरी जाऊन झोपता येईना. वा रे वा, हे कोणत्या देशातला न्याय म्हणायचं? म्हणजे सूरज भाऊचं प्रेम आणि या प्रेमाला राखून कोण? हे आकाश. मला पण प्रेम झालं असतं तर या आकाशासोबत एखादी चिमणी पण उडत असती. मला जर प्रेम झालं असतं का नाही, सूरज भाऊलाच कामाला लावलं असतं.
अरे शंभ्या, अरे ही इथं काय करते?
ही वय हा, अरे त्या सूर्याने पाठवलं असेल त्याला इथं पहिरा द्यायला. मी काय करतो, जातो आणि त्याला कस तरी त्याला गुलिवतो मी. आणि तुला तर माहिती ना ही शंभू कोण आहे. अरे गुलवायची कामं अशी करतो आणि ते आक्या, अरे त्याला तर दोनच मिनिटात. तू माझ नको, तू फक्त आहे ना मी आवाज दिला की लगेच जा बाहेर ये.
अरे शंभ्या, मी काय म्हणतोय, अरे हे करणं गरजेचं आहे का?
हां
अरे मी सरळ पण जाऊ शकतो ना.
अरे अरे तुला कसं सांगू का, अगोदर ती म्हातारं तुझ्यावर वराटतंय आणि तू जर असा डायरेक्ट सरळ गेला ना तो उद्याच लग्न लावून टाकेन त्या सूर्याबरोबर, मग बस बोंबलत.
खरंच खरंच शंभ्या, तू लय जिगरी मित्र आहे का माझा.
अरे आता वेळ कुठली का बघितलं तर लय हानत्या ना तू, तुला का लय येड्या. तू ऐक माझं, मी जातो त्याला गुलिवतो, तू हळूच या.
जा की मग.
आणि मी आवाज दिला की लगेच बाहेर नाही का, नाही तर लय हानत्याला आपल्याला. जातो मी, थांब.
हा, आईस्क्रीम आणायला, चॉकलेट आणायला सगळं सूरज भाऊलाच. यो ह्यो काय करतो इथं?
काय चाललंय मग? आज शिपाई वाटतं.
ए तुला काय करायचंय? मी काय करू? तू कशाला आला इथं? निघ इथून.
अयो अरे तुला काय वाटू दिला का?
काय झालं?
मी तुझं भल्याचं काहीतरी करणार आहे आता.
माझं काय भलं करणार तू? जा रे.
अरे जरी आपली दुश्मनी असली ना तरी तूच माझा खरा खरचा जिगरी मित्र आहे.
काही नको बाता हाणू, गचपांडा वळ कुठले.
बरं तुला सांग का? हो का? अरे मला ना तुझ्याबद्दल एक पोरगी काहीतरी म्हणली.
खोटं नको बोलू तू.
आ तुझी शपथ.
अयो माझी शपथ.
हा अरे लय काहीतरी म्हणली ती तुला सांगायची.
काय म्हटली बरं?
बरं ऐक की आपण तिकडं साईडला जाऊ मग सांगता येईल तुला.
अरे इथंच सांग की, इथं जरा मला काम आहे जरासं.
अरे मी तुझं भलं करतोय, तू माझं ऐका नाही का? काहीतरी वाटू दिला का तुला?
बरं माझ्याबद्दलच बोलली का ती?
हा अरे तुला काय सांगू आता, इथं भीतीला पण कान असतात र, म्हणून तुला म्हणतोय साईडला चल. आज सूरज भाऊला जर कळलं ना की तुला जर गर्लफ्रेंड पटली तर मग काय नाही, मग सूरज भाऊ मग तिचं काहीतरी करत्याल आणि तुला असं ठेवत्याल.
बरं माझ्या उदाहरणार लई.
हा मग ती बरं चल की मग साईडला. चल मी चल, तोच आपला भाव आहे, चल चल. अरे लय वारी काहीतरी म्हणली, चल मी तुला सांगतो. ती पोरगी जरा तुझ्या बराबर वाटत नाही रे, मला जरा तिच्यावर संशय येतोय.
अरे तू काय सकाळीच्या, अरे प्रेम चालू व्हायच्या अगोदर संपवायला लागलाय माझं. तू काय माझ्या उरा.
ओयो मला आणलं, मला आणलं,
राजाजी
रडू नको तू, तू फक्त तुझ्या अभ्यासावर लक्ष द्या.
तायडीला सांगा ना, सकाळपासून काहीच खाल्लं नाही, नुसती रडती या. तिला समजावा तुम्ही.
हा मी आलोय ना आता, मी बघतो. हं?
बाहेर काय कालवा चालू? थांबा मी बघतो.
तुम्हाला आणलं.
मग माझं प्रेम संपवतो होय.
अरे पण तुम्हाला मस्त काय आणलं? आता तुझं काय खरं नाही, मी तुला सोडणारच नाही, मी तुला सोडतच नसतो. चल काय आता कसं होतं? कोण आहे? कोंबडीचं पिल्लू आहे का काय?
ऐक की, मला बाबांनी सकाळ त्यांना घरातनं बाहेर बी जाऊ दिलं नाही. माझा फोन घेऊन गेलेत आणि म्हणतात तर सूरज संग लग्न कर. मी त्या संग लग्न करू का? मला तू पाहिजेस, तू पाहिजेस मला.
हो हो, शांत हो. अगं किती रडशील, अगं गाव वाहू जाईल की आता.
तुला चेष्टा सुचत्या? माझा इथं विचार करून जीव चाललाय.
ए, तुझा जीव फक्त रायात आहे, असा कसा जाऊ देईल? जे होतंय ना ते होऊन दे, बाकी मी सगळं बघून घेतो. अगं तू फक्त हसत राहा ग.
एवढं सोपं आहे का ते? सांग की एवढं सोपं आहे?
राया असताना अवघड काहीच नाही. मी आहे ना आता इथं. आणि हा, माझी बायको रडताना लय खराब दिसते, मला नाही आवडत.
जा तिकडं.
प्रीती चल काहीतरी खाऊन घे, चल.
मला भूक.
माझ्यासाठी नाही का खाणार? हं? तू नाही ना खाणार, मग मी बी नाही खाणार.
कायमच हट्ट आहे तुझा, तुझ्या पायी जीव द्यायला लागतोय मला सगळीकडं. आणते जाऊन मी. हे धर.
आणि तू
मला नाही खायचं.
बस खाली, मी बरं होतो तुला आज. आकर
तू बी खा.
आधी तू खा.
थांब मी चारते.
बरं एक काम कर, मोबाईल तुझ्याजवळ ठेव.
ते कशाला?
अगं मामाने मोबाईल घेतला ना तुझा, लागल.
मग एवढं सगळं करण्यापेक्षा पळून जाऊया आपण, लय नको डोक्याला टेन्शन.
वेळ लागलाय का तुला? पळून जाणार कुठं? परत इथं जायचंय ना? आणि जर पळून गेलो तर राजन मामाकडे कोण बघणार आहे?
आणि त्यांनी माझं लग्न करून दिलं तर मग काय करणार आहेस तू?
एवढं सोपं आहे का ते? त्यावेळेस तुझ्या गळ्यात माझ्या नावाचं मंगळसूत्र घालीन. राया दिसतो तसा नाही, दिसायला साधा असला ना, आग आहे आग.
आणि असंच मला आवडतंस. आणि इकडं.